तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या काही काळामध्येच ठाण्याची konkan लॉटरी आहे किंवा कल्याणची konkan लॉटरी आहे, मुंबईची लॉटरी आहे, ह्या वेगवेगळ्या लॉटरीज येणार आहेत. पण इतक्यात म्हाडाने एक अतिशय महत्त्वाची खबर दिलेली आहे आणि तीसुद्धा आनंदाची बातमी दिलेली आहे आणि ती म्हणजे म्हाडांच्या घराच्या किमतीत कपात करण्यात आलेली आहे. आता नेमकं ही कपात कोणत्या कोणत्या घरांसाठी करण्यात आलेली आहे, नेमकं त्या घरांचं स्ट्रक्चर काय असणार आहे, नेमकं कोणत्या योजनेअंतर्गत ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर जी काही म्हाडाची लॉटरी आहे मित्रांनो, म्हाडाची वेगवेगळ्या माध्यमातून लॉटरी काढली जाते, वेगवेगळ्या मंडळाची लॉटरी काढली जाते, परंतु तिथेच काही घरे मात्र लॉटरी विना विक्री करावी लागतात. अर्थातच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत त्या घरांची विक्री केली जाते. तर मागील काही वर्षाचा इतिहास बघितला तर मुंबई आणि परिसरातील वसई विरार पट्ट्यातील जे काही घरे आहेत, बोळिंज येथील घरेसुद्धा प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली होती. खोणी, शिरढोण, गोठेघर, भंडारली येथील घरेसुद्धा प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेनुसार उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तरीसुद्धा अनेक घरे विक्रीविना शिल्लक आहेत. त्या घरांना हवा तसा रिस्पॉन्स मिळत नसल्यामुळं आता कुठेतरी काही ठिकाणच्या घरांच्या किमतीत कपात केली गेली आहे आणि आता मात्र म्हाडाची खोणी आणि शिरढोण येथील घरे आता स्वस्त झालेली आहेत. आता जे काही निर्णय घेतला मित्रांनो, konkan मंडळातून निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण ह्या जे काही घरांची मागणी आहे ती कमी होत असल्यामुळं या घरांची विक्री करण्याच्या उद्देशाने ह्या किमती कमी करण्यात आलेल्या आहे, जेणेकरून अर्जदारांना दिलासा मिळू शकतो. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जे काही खोणी आणि शिरढोण येथील प्रकल्प आहेत त्या ठिकाणी PMAY अंतर्गत 6248 घरांची योजना सध्या सुरू आहे आणि ती जी काही योजना सुरू आहे त्या योजनेचं नाव आहे bookmyhome. आता bookmyhome या अंतर्गत या योजनेचं सध्या लॉन्चिंग झालेलं आहे, ती घरे विक्रीस काढलेली आहेत, परंतु मागील आठवड्यामध्ये जे काही किंमत होते त्याच्यामध्ये आता कपात करून या किमती कमी केलेल्या आहेत. याच्या संदर्भात जे काही वृत्त आहे मित्रांनो, ते आजच्या विविध वृत्तपत्रामध्ये आलेलं आहे. तर या ठिकाणी शिरढोण येथील घराची किंमत पूर्वी जी काही होती ती होती 20,72,146, आता ती किंमत झालेली आहे 19,28,742 रुपये. अर्थातच जवळजवळ 1.5 लाखाची कपात या ठिकाणी झालेली आहे. दुसरा एक खोणी, खोणी येथील घर जे काय ते पूर्वीची किंमत होती 20,13,500 रुपये होती, आता ती किंमत झालेली आहे 19,11,700 रुपये. इथे सुद्धा जवळजवळ 1 लाखाची कपात करण्यात आलेली आहे आणि म्हणून कुठेतरी आता ज्यांना ज्यांना घरे घ्यायची असतील त्यांच्यासाठी खूप हा दिलासादायक निर्णय आहे असं आपण म्हणू शकतो, कारण 1 ते 1.5 लाखांनी या किमती कमी करण्यात आलेल्या आहेत. प्लस तुम्हाला स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनसाठी फक्त स्टॅम्प ड्युटी 1000 रुपये लागणार आहे, कारण ही PMAYची घरे आहेत.
त्याच्यामुळे बऱ्याचपैकी या घरांच्या किमती आता तुम्हाला कमी होऊ शकतात किंवा झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मित्रांनो, जी काही खोणी, शिरढोण, भंडारली, गोठेघर प्रकल्प आहेत तेथे काही सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. म्हणजे शाळा असेल, हॉस्पिटल असेल, ज्या काही नागरी सुविधा असतील त्यासुद्धा येणाऱ्या काही काळामध्ये उपलब्ध करून दिल्या जातील असंही कुठेतरी म्हाडातून याच्यापूर्वीच सांगण्यात आलेलं आहे. म्हणून आता कुठेतरी या ठिकाणी आता आपण पाहिलं की सध्या तरी हवे तेवढ्या सोयी सुविधा उपलब्ध नसल्यामुळं अनेकजण घर घेण्यास धजावत नव्हते, पण आता लवकरच या संदर्भात निर्णय घेऊन येथे सोयी सुविधा उपलब्ध केल्या जाणार आहेत. जसं की विरार बोळिंज या ठिकाणी सुद्धा स्विमिंग पूल आहे, क्लब हाऊस आहे, या सुविधा उपलब्ध केल्या जाणार आहेत. त्याचं काम आता लवकरच सुरू केलं जाणार आहे. त्याच धर्तीवरती सुद्धा खोणी आणि शिरढोणमध्ये सुद्धा काही नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आता सध्या मित्रांनो याच bookmyhome अंतर्गत 6248 घरे विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहेत. bookmyhomeची एक वेगळी साईट आहे, https://bookmyhome.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन घर घेऊ शकता. इथे तुम्हाला घर चॉईस करण्याची संधी मिळणार आहे. तुम्ही घर, इमारत, मजलाही निवडू शकता. याच्या संदर्भात नेमकं रजिस्ट्रेशन कसं करायचं याचा व्हिडिओ आम्ही ऑलरेडी बनवलेला आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आता एवढंच आहे मित्रांनो की म्हाडाने घरांच्या किमती कमी केलेल्या आहेत. त्याशिवाय येणाऱ्या आगामी मुंबई किंवा konkan लॉटरीतील घरांच्या किमतीसुद्धा कमी केल्या जाणार आहेत. त्यासाठी त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे. त्या समितीचा अहवाल 2 महिन्यामध्ये येईल आणि त्याच्यानंतर मुंबई आणि ठाणे konkan मंडळ येथील घरांच्या इतर लॉटरीतील घरांच्या किमतीसुद्धा कमी केल्या जाणार आहेत. ही सुद्धा कुठेतरी अतिशय चांगली बाब आहे. पण इथेच अजून एक प्रश्न उद्भवतो, तो म्हणजे सिडको. सिडकोच्या घरांच्या किमती कमी केलेल्या नाहीत, अद्यापही त्याच्यावर कुठलाच निर्णय घेण्यात आलेला नाही. पण इतक्यात मात्र आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी कालच सांगितलेलं आहे की सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासाठी आज बैठक बोलावलेली आहे. आता नेमकं त्या बैठकीत काय निर्णय होतो आणि सिडकोच्या घराच्या किमती कमी केल्या जातात का, आणि जर कमी केल्या गेल्या तर ते किती पटीने कमी केल्या जातील हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी म्हाडाच्या konkan मंडळाचं अभिनंदन करेल, त्यांनी जे काही सर्वसामान्यांची मागणी आहे त्या मागणीकडे लक्ष देऊन या घराची किमती कुठेतरी आता कमी केलेल्या आहेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.